नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जी लाडकी बहिणीची ekyc आहे, त्याबद्दल एक मोठी ही अपडेट आलेली आहे. बघा, ekyc करताना सगळ्यांना इश्यू येत होता, OTP येत नव्हता किंवा जे तुमचं नाव आहे जे आधार यादीत दाखवत नव्हतं तुमच्या लाडक्या बहीण यादीमध्ये किंवा ट्रॅफिकचा हा जे एरर येत होता, तर ते सगळे सॉल्व्ह होणार. बघा, जे आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांची जी गोष्ट लक्षात आलेली आहे, तर त्यांनी ट्विट केले. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ekyc करताना OTPबाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तर तंत्राच्या माध्यमातून ह्याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे आणि लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ekyc प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होण्याच्या बाबतीत लाडक्या बहिणी आश्वस्त राहावे. म्हणजे लक्षात ठेवा, जी ekyc आता ती जे सर्व आहे ते चेंज करतील किंवा जी कॅपॅसिटी ते वाढवतील, तर तुम्ही दिवसा पण ekyc करू शकता आणि तुम्ही म्हणजे काही ना अडचण येतं, आता तुमची ekyc आहे ती व्यवस्थित होईल, तर तुम्ही त्याचं काही टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला बोललो होतो, ekyc करायला घाई नका करू, सगळ्या ज्या इश्यू तो सॉल्व्ह होईल आणि वेबसाईट आता व्यवस्थित सुरू होणार आहे. तर जेव्हा वेबसाईट सुरू होईल तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओ बनवून तर सांगेलच. तर त्यामुळे घाई नका करू. आता रात्री वगैरे करण्याची पण काही गरज नाही, कारण वेबसाईटची जी सर्व्हरची कॅपॅसिटी आहे ती कमी असल्यामुळे हा लोड येत असेल, तर त्यांनी आता त्या सर्व्हरची कॅपॅसिटी आहे ते वाढवत आहे आणि जे काही तांत्रिक अजून अडचणी असतील त्या पण ते आता ते सॉल्व्ह करायच्या तयारीत आहेत. म्हणजे काही दिवसात ही साईड आहे ही व्यवस्थित चालू होईल. तर ही महत्त्वाची अशी अपडेट होती लाडकी बहीण ekycची, ती आली होती. तर एक लक्षात घ्या, अजून एक विषय होता, काय लाडक्या बहिणींना त्यांचे वडील किंवा जे पती त्यांचा आधार कार्ड नंबर नाही, तर त्यांनी काय करायचं? त्यांनी घाई नका करू. त्यांना पण अशा प्रकारे समजा त्यांच्या लक्षात येईल ही गोष्ट आणि त्यांच्यासाठी पण काही उपाययोजना ह्या होऊ शकत्या. तर त्यामुळे तुम्ही ekyc करायला घाई नका करू. ज्यांचे व्यवस्थित जे डॉक्युमेंट आहे किंवा ज्यांना वडील व पती यांचे आधार कार्ड व्यवस्थित आहे, त्यांनीच आता जेव्हा साईड व्यवस्थित चालू होईल त्यावेळी KYC करा. ज्यांना वडील किंवा पती नाही त्यांनी घाई नका करू. तर अशा प्रकारे जो काही शेवटी शेवटी किंवा ह्या काही दिवसामध्ये दिवाळीनंतर हा पण इश्यू सॉल्व्ह होऊ शकतो. तर ही महत्त्वाची अशी अपडेट होती, ती आली होती लाडकी बहिणी KYCबाबत. तर तुम्हाला हा व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा. असे जे आपण अपडेट आहे ते चॅनलवर घेऊन येत असतो.